वळला फायनलचा फेरा वळला. लाखो नजरा या ठिकाणी घर बसल्यांच्या आणि इथं मैदानात आहेत त्यांच्या सुद्धा खाली लागल्या.
एकला बकासूर आणि सर्जा,
दोनला सम्राट आणि शंभू,
तीन वरती गजा फोर बाय फोर आणि गराडेकरांचा लारा,
चार वरती मुळशीकरांचा हरण्या आणि मावळकरांचा थैमान,
पाच वरती सातारकरांचा तेजा आणि बिवरीकरांचा सोन्या.
सहाला सुद्धा या ठिकाणी बिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
गाड्या सुटल्या.
कोण होतोय कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा मानकरी आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा फेरा पळून आला.
मालक स्क्रीन स्क्रीन वरती आले. बैला एवढी गती लावली पाहिजे मालकांनी सुद्धा. मालकच सगळ्यात पाठीमाग.
मालक गती मालक उचला पाय उचला. बैलानं गतीनं महाराष्ट्र गाजवला, आपण सुद्धा गतीनं गाजवा.
सांगू नका, योगेश अण्णा येते, फायनलचा निकाल सांगू नका.
बकासूर प्रेमी बंडू शेठ जगताप यांच्याकडून यांच्याकडून बंडू शेठ.